हाय हॅलो नमस्कार, मी अंकिता स्वागत करते अजून एका माझ्या नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण हॉटेल स्टाईल दाल तडका कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. इथे मी एक वाटी तूर डाळ आणि पाव वाटी मूग डाळ घेतलेली आहे. तुम्ही कोणतीही एक डाळ घेऊ शकता, शक्यतो तूर डाळच घ्यायची. ती आता स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा धुवून घेऊयात. डाळ अशी चोळून घ्यायची, त्यामुळे डाळ स्वच्छ निघते. इथे मी बघा दोन तीन पाण्याने स्वच्छ अशी डाळ धुवून घेतलेली आहे. आता त्यामध्ये गरजेनुसार पाणी घालूयात व थोडंसं हिंग, हळद आणि तेल घालूयात. तेलामुळे डाळ कुकरच्या बाहेर येत नाही. आता त्यामध्ये खडे मसाले घालूयात. दोन तमालपत्रे, दालचिनीचा तुकडा, लवंग, मिरं व एक मसाला वेलची घातलेली आहे आणि एक चक्रीफूल घातलेलं आहे. ते छान एकजीव करूयात. डाळ शिजताना जर खडे मसाले टाकले तर दाल तडक्याला छान अशी एक चव येते. आता कुकरचे झाकण लावून कुकरच्या चार शिट्ट्या करून घेऊयात. कुकरच्या चार शिट्ट्या करून घेतल्यावर कुकर आता थंड झालेले आहे. तुम्ही बघू शकता आपली डाळ छान अशी शिजलेली आहे. आता डाळ चांगली अशी घोटून घ्यायची, जेणेकरून डाळ छान एकजीव होते. इथे मी गॅसवर कढई तापत ठेवलेली होती. आता त्यामध्ये तेल गरम करून घेऊयात. आता तेल गरम झाल्यावर त्यामध्ये जिरं व छान तडतडून घ्यायचं व त्यामध्ये आलं लसूण पेस्ट टाकायची. त्याचसोबत कांदा टाकून घ्यायचा व आलं लसूण पेस्ट व कांदा चांगला फ्राय करून घ्यायचा. कांदा चांगला तांबूस रंग येईपर्यंत फ्राय करायचा. तुम्ही बघू शकता कांदा चांगला फ्राय झालेला आहे. आता त्यामध्ये एक चिरलेलं बारीक चिरलेलं टोमॅटो घालूयात व छान असं फ्राय करून घेऊयात. टोमॅटोमध्ये थोडंसं मीठ घालूया, जेणेकरून टोमॅटो छान असं छान असं शिजेल. आता टोमॅटो छान असं परतून घेऊयात. आता फ्राय झालेला आहे. आता त्यामध्ये सर्व मसाले टाकूयात. घरगुती साठवणीचा मसाला, लाल तिखट, गरम मसाला, धनेपूड, जिरेपूड व थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि छान असं परतून घ्यायचं. सर्व मसाले कांद्याला व टोमॅटोला एकजीव होईपर्यंत परतून घेऊयात. मसाले छान असे परतलेले आहेत. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं व छान असं परतून घ्यायचं. मसाले छान असे परतल्यावर त्यामध्ये आपण घोटलेली डाळ घालून घ्यायची. डाळ छान अशी मिक्स करायची. तुम्हाला जेवढी भाजी पाहिजे तेवढं त्यामध्ये तुम्ही पाणी टाकू शकता. डाळ छान अशी मिक्स करून घेऊयात.
डाळ छान अशी मिक्स झाल्यावर त्यावरून भरपूर सारी चिरलेली कोथिंबीर घालायची व पुन्हा एकदा छान अशी मिक्स करायची. आता डाळीला छान अशी एक उकळी काढून घेऊयात. तुम्ही बघू शकता डाळीला छान अशी उकळी आलेली आहे. तयार आहे आपली डाळ फ्राय. आता त्यावर आपण हॉटेल स्टाईल असा तडका देऊयात. तर कढईमध्ये मी तूप गरम करून घेतलेलं आहे. तूप छान असं गरम झाल्यावर त्यामध्ये ठेचलेला लसूण घालून घेतला. आता ठेचलेला लसूण छान असा तांबूस रंगापर्यंत रंग येईपर्यंत परतून घ्यायचा. लसूण छान असा परतल्यावर त्यामध्ये दोन तीन लाल मिरच्या टाकायच्या व मिरच्याही छान अशा परतून घ्यायच्या. आता त्यामध्ये लाल मिरची पावडर टाकायची व छान अशी एकजीव करून घ्यायची. आपला तडका तयार आहे. आता हा तडका आपण डाळीवर द्यायचा. डाळीला छान अशी एक उकळी काढल्यावर त्यावर छान असा तडका द्यायचा व पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचे. तडका दिल्यावर पुन्हा एकदा एक छान अशी उकळी काढून घेऊयात व थोडीशी कोथिंबीर घालूयात. तयार आहे मस्त असा आपला हॉटेल स्टाईल दाल तडका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.